नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसमधली उद्या शेवटची एकादशी आहे, ती म्हणजेच की पुत्रदा एकादशी. आणि या एकादशीचे अत्यंत महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊया पुत्रदा एकादशीची कथा. हजारो वर्षापूर्वी महिष्मती नगरात महिजित नावाचा राजा राज्य करीत होता. तो धर्मवीर, दानवीर तसाच शूर आणि कर्तव्यदक्ष होता. प्रजाहितकर्ता राजा असल्यामुळे प्रजाही राजावर फार प्रेम करीत असे. सर्व सुख राजाच्या पायाशी लोळण घेत होते. राजाला फक्त एकच दुःख, पोटी संतान न होते. संतानप्राप्तीसाठी राजाने होम, हवन, ब्राह्मण भोजन तसेच दानधर्म अतोनात केला, पण संतान प्राप्ती त्यास झाली नाही. एके दिवशी राजा शिकारीसाठी जंगलात गेला. त्याची व लोमश ऋषींची भेट झाली. राजाने आपले दुःख लोमश ऋषींना सांगितले. लोमश ऋषींना राजाचा पूर्वजन्म आठवला. नंतर ऋषी राजास म्हणाले, राजन, पूर्वजन्माच्या पुण्यकर्मानुसार तू राजा झालास, पण पूर्वजन्मी तुझ्या हातून एक फार मोठी चूक झाली. ती चूक अशी, एक नुकतीच व्यायलेली गाय जलाशयावर पाणी पिण्यास आली होती. त्या गायीस तू पाणी पिऊ दिले नाही. गायीस मारून हुसकावून लावलेस. माराच्या धाकामुळे गाय वासरू सोडून निघून गेली. त्या गायीची आणि वासराची परत भेट झालीच नाही. केवळ याच कारणे तुला या जन्मी संतान नाही. जर तू श्रावण शुक्ल पक्षातील एकादशी व्रत करशील तर तुला जरूर पुत्र प्राप्त होईल. लोमश ऋषींच्या सांगण्याप्रमाणे राजाने श्रावण शुक्ल एकादशी व्रत केले. थोड्याच दिवसात त्याला पुत्रप्राप्ती झाली. हे व्रत पती पत्नी दोघांनी मिळून करावयाचे आहे. द्वादशी पुत्रवती सवाष्णींना भोजन देऊन तिची खणा नारळाने ओटी भरवायची आहे. द्वादशीस ब्राह्मणास भोजन व दक्षिणा द्यावी. पुत्रप्राप्तीसाठी आणखी एक शाबरी तोडगा. श्रावण शुक्ल एकादशीपासून अकरा दिवस गाईला गूळ डाळ अथवा गूळ पीठ खाण्यास द्यावे. एकादशी व्रत नियमपूर्वक पाळावे. या एकादशीस भगवान विष्णूंचे नामस्मरण करावे. पुत्रदा एकादशी हे नावच सांगतं, ही एकादशी संतानप्राप्ती, संतांच्या आरोग्य, बुद्धी व दीर्घायुष्याकरिता अत्यंत फलदायी आहे. या दिवशी भगवान विष्णूंची भक्तिभावाने केली तर घरातील दुःख, वंशांची चिंता आणि मानसिक क्लेश दूर होतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी हे काही उपाय हे आवर्जून करा, कारण आपल्या संतान प्राप्तीसाठी आणि त्याच्या सुखासाठी हे खूप उपयोगी पडतात. एकादशीच्या दिवशी तुळशीपत्रासह विष्णुपूजन करा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र किमान एकशे आठ वेळा त्याचा जप करा. शक्य असल्यास फळाहार किंवा उपवास ठेवा. संध्याकाळी तुपाचा दिवा लावून विष्णू स्तोत्र किंवा विसरू विष्णू सहस्रनाम ऐका. गरजू व्यक्तींना दानधर्म करा. हे फक्त संततीसाठी नाही, तर घरातील शांतता आणि भाग्यवृद्धीसाठीही हा उपवास लाभदायक आहे. पुत्रदा एकादशी हे केवळ व्रत नाही, तर भक्तीचा विश्वास आहे. मनापासून केलेली प्रार्थना कधीही रिकामी जात नाही. भगवान विष्णू आपल्या प्रत्येक भक्ताच्या जीवनात योग्य वेळी योग्य आशीर्वाद नक्कीच देतात. फक्त श्रद्धा ठेवा आणि त्यांच्या चरणी पूर्ण विश्वास ठेवा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा.